दिदू बाळा,
काय झालं आई साहेब?
काय मागवलंय तुमचं पार्सल आलंय असं कानावर आलंय माझ्या, काय मागवलंय?
हे चार्जरचं कवर मागवलंय बघा.
हो बघ.
कसलंय? आणि Prasad तू कशाला फोडायला लागलाय?
अगं फोडाव म्हणलं, भावाला जरा बहिणीनं मोठेपणा दिलाय फोडायचा.
<laughs> भावानं नाही, बहिणीनं भावाला मोठेपणा दिलाय रे Prasad.
हा तसं झालं, चुकलं माझं काय.
<laughs> तर पर मंडळी बघा, चार्जर पहिला पण तिचा मोबाईल बरोबर ती कितीचा होता चार्जर पहिला? हाय ती हाय ती चार्जर आहेच, पण कवर मागवलाय ना चार्जर खराब होणी म्हणून. तर आमचं दिदू बाळ एवढं काळजी घेतंय बघा मोबाईलची.
हम्म.
तर <laughs> आणि मोबाईल तर माहीतच आहे तुम्हाला, चांगला मोबाईल घेतला व्हिडिओ काढायसाठी.
आणि चार्जर आहे अडीच हजाराचा, त्यासाठी तिनं कवर मागवलंय.
तर त्या चार्जरचा
लावायचंय आता मंडळ घेतलंय पण काय लावाय नाही बघा आता मला हे.
तर हो का, थांबा आता मी बी शिकवतो माझ्या बहिणीला कसं लावायचं जरा.
<laughs> तर आहे का बघा हे कसं Prasad तू शिकव. आमच्या प्रसादला का नाही असं काम ओके जमतं बरं का.
हम्म.
आणि दिदू बाळा तू नुसतं त्याच्याकडे बघत बस, तुला काही शिकता येत नाही का त्याच्याकडनं?
आता मी भैया साहेबांकडनं शिकून घेते कसं लावायचंय ते.
<laughs> तर मंडळी असा चार्जर मागवलाय बरं का ह्यानी, कारण की चार्जर खराब होतंय म्हणली मम्मी, म्हणली असं मागवू का, असं दाखवलं मला काय त्यातलं कळत नाही बरं का एवढं, पण तरी पण मला म्हणली असं असं मागवू का कवर त्याला.
सोड.
आणि आमचे जावई बापू बी आलते, ती पण म्हणले मागवून घ्या, एवढा भारी चार्जर, एवढा मोबाईल, त्याचं जरा हेच करायला लागतंय ना, म्हणून साठी बघा असा चार चार्जरला कवर मागवलाय.
हो हे असं बसवायला लागते.
तर हे बसवायला काही नाही बघा आता आम्हाला.
हो हे असं बसवायला लागलं.
हे ह्याच्यात जायच नाही बघा. तुम्हाला माहिती आहे की कसं लावायचंय ते, मला कमेंट करून सांगा.
हे हो
देतो बाळा तू काय शिकू नको, आपला भैड्या राजा, माझा भैड्या आलं
आलं बघा मंडळी मला.
हो का, हो का इकडं बघा आता मी लावायला ह्याला.
ओके.
बघा आपलं भैया साहेबांना तसलं जोडण्यातलं डोकं आहे बरं का, वायरी विरी असं.
<laughs> बघा आहे का, तर काही ना बघितल्यापासून म्हणती मम्मी कसं आणि मम्मी कसं. बघा आमचा भैड्या आहे का. प्रसादला कुठलं काम येत नाही असं नाही माझ्या बरं का, Prasad नाव आहे त्याचं, पण मी परशा Prasad Prasad असं लाडाने मी त्याला काय पण बोलती बरं का.
मला वाटलं नव्हतं बरं का आपल्या भैया साहेबांना एवढं बी डोकं आहे ते, पण आज सिद्ध करून दाखवलंय आपल्या भैया साहेबांनी.
तुझ्या तुला वाटलं काय तुझ्यापाशीच तेवढं डोकं आहे आणि माझ्या भैड्यापाशी नाही? कसं आहे आमच्या भैड्याचं डोकं आहे का?
तर बघा मंडळी किती क्यूट आणि किती भारी दिसायला लागलंय.
आहे का ना आमच्या दिदू बाळासारखंच?
आणि हो का आता ही चार्जिंग खराब व्हायचं टेन्शनच नाही हो का.
<laughs> दाखव बरं, दाखव आणि एकदा. अं, दिदू बाळासारखं सुंदर आहे तुम्हा, तुम्ही पण सांगा बरं का मंडळी.
आणि आता चार्जिंग खराब व्हाय, चार्जरचे आपले पेन खराब व्हायचं टेन्शन नाही. कसलं बाबा पॅक बसले एकदम आहे का.
ओके ओके बसतंय आता, मस्तच आहे बरं का भैड्या.
हे कुठं लावायचंय भैया साहेब?
मी पण ल लय दिवसापासून म्हणत होती बरं का दिदू बाळा तुझा चार्जर खराब होईल.
अहो ती ह्याचा आहे, हे पॅक झालेलं असं लावून आणलेलं.
<laughs> बघ ती म्हणजे कसं बसवायचं कसं काय करायचं ते आपल्याला कळलं पाहिजे.
ते घेतलं होतं मी, फक्त मागवलं होतं चार्जरची पिन खराब होणे.
तर
पहिल्यांदाच मागवलं त्यामुळे एवढी काय माहिती नाही कसं बसवायचं काय.
<laughs> असू दे जाऊ दे, दोघं हाय तुम्ही एकामेकाला समजून घेऊन करताय, त्यात मला आनंद आहे बरं का मंडळी. माझी लेकरं शानी आहे तिले.
तुम्ही पण तुमच्या चार्जरला मागून घ्या बरं का, पिन अशी खराब होत नाही. माझी जरा तुटल्यासारखी झाली होती म्हणूनच मी हे घेतलंय.
आणि कसं होतंय माहित आहे का, कोणतर लेकरं ती कधी तर आली तर त्या पिनाला असं वडावडी काय तर करते ती. मोबाईलला तर जपायचंच आहे आणि पुन्हा चार्जरला तर जास्तच जपायला लागतंय बरं का. तर असा चार्जर मागवला.
आता ही भैया साहेबांना करायला एक तास तरी जायला असं वाटायला लागलंय मला.
तर हो का, बाहेर फोन आलाय दीदीला, असं असं आलंय पार्सल तुमचं. तर ह्याची घाय काय मागवलंय दीदी?
ही बघा किती क्यूट आहे अजून. ह्याला ही लावायचंय वाटतं समोर, असंच आहे काय तर.
<laughs> हा बघा सुंदर.
कसं आहे भैया साहेब?
तर हो का, याची घाई उठली होती, दिदे काय मागवलंय, दिदे काय मागवलंय. मला बी म्हणायचा आई काय मागवलंय ग दीदीनं, काय मागवलंय मलाच माहित नाही म्हणलं. मला विचार होती पण बघू तरी काय मागवलंय आता.
त्यात असं हे घालून ओके.
तर ह्याची नुसती गडबड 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 की दीदीनं काय मागवलंय आणि ह्याला काय मागवलं नाही का काय, असं ह्याचं झालतं. पण आता आनंदी झालाय बरं का ती पण.
असं माग घ्यायचं.
पण ही काय उरकीच नाही बरं का मंडळी लावाय मला, कारण लय मोठं लांबार आहे ही.
<laughs> दोरी जर असं म्हणजे ती दोरीच टाईपच आहे बरं का, पण ती असं गुपत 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 विणल्यासारखं लुकरीसारखं हो का, असं गुपत जायला लागतंय हळूहळू हळूहळू.
दिसत फिरवलं हो का.
तर चालतंय, वेळ लागला तरी काय पण होतंय चांगलं. ओके कवर इथून तिथून हो का. आणि मस्त आहे.
तुम्हाला पूर्ण झाल्यावर एकदा दाखवती, तोपर्यंत थांबाय.
पूर्ण झाल्यावर पूर्ण झाल्यावर पण लावून दाखवल बरं का आमचं दिदी, कारण की ही काय नवीन गोष्ट नाही बरं का मंडळी, तुम्हाला पण माहीतच असेल, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, काय माझ्या आमच्याकडेच मोबाईल आहे म्हणून काय तुम्हाला सांगत नाही बरं का, पण आम्हाला नवीन वाटलंय.
पण आपल्या चार्जर चार्जरच्या सेफ्टीसाठी ही एक नंबर आहे.
<laughs> चार त्यामुळं आणि मला पण जरा नवीन वाटलं म्हणून माझ्या लेकरांचं जरा म्हणजे काळजी माझी लेकरं घेते ती, ही तुम्हाला सांगण्याचा माझा उल्लेख आहे.
पुढं धर दे, धर दे, फिरव त्याला,
म्हणजे असं कुठल्या पण वस्तूला जपायचं असं त्यांचं असतंय, त्यासाठी बघा ही कवर मागवून घेतलाय.
आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या बाबाचं लय असतं, कुठल्या वस्तूची किंमत नाही केली की आमच्या बाबांना.
हा
फिरव त्याला, फिरव दे, फिरव फक्त हातात.
कारण आमच्या साहेबांनी पण मस्त पहिलं का नाही हालातीत दिवस काढलेला आहे. तर तर तुम्हाला मी सांगेन कधी तर वेळ आल्यावरती, पण तुम्हाला आत्ता.
पण आता या सध्या मी हे लावण्यात जरा मग नाही बरं का.
आणि लेकरं पण माझी तशीच आहे ती बरं का. तर बघा आणि चार्जर लावले एकदा ती तुम्हाला दाखव बरं का.
हा थांबवा का
तर चला मला आहे ती भरपूर कामं, तुम्हाला काय गप्पा मारत मी तुमचं घेते सगळं असं चांगलं, मला कोण मदत करणार, करते ती बरं का लेकरं पण माझी मदत, पण आता त्यांना लागलंय काम, तर एवढं करा, मग
करू बाई.
नाही धर फक्त ग, फिरवत त्याला तुझ्या हातात धर फक्त असं.
राहिल्यावर मला मदत करा म्हणलंय त्यांना.
हा
Prasad तर काय आमचा थोड्या वेळ निवांत असतो, परत त्याला जायचं असतं रानात काम करायला. आणि माझ्या बाळाच्या हाताला फोड आल्याला दाखवती बरं का मी मंडळी तुम्हाला. तर हो का, कुठं आहे फोड, काय दिसत नाही की याच्यात.
हो इथं आहे.
मी हात हो का, ही बघा का फोड, कारण की डाळिंबीची डिऱ्या काढायला चालू आहे त्या, तसं करू नको दुकान. डाळिंबीच्या डि डिऱ्या काढतोय बघा ती कात्री तशी घेऊन, ती कात्री घेऊन घेऊन असं हाताला घट्टा पडल्यासारखं होतंय त्याच्या.
धर की तिथे ग फिरवायला.
तर सकाळी लवकर जातो, दहा
धरायची काय गरज नाही बाया.
हा अगं मग ही फिरवा येत नाही का तिथे तुझ्या हातात फिरतोय.
वाजता येतो, जेवण बिवण करून आता बसलाय निवांत. आणि त्याची ड्युटी चारला चालू होते बरं का, जायचं ते दिवस मावळस तर आणि करायचं रानात काम.
तर अशी माझी लेकरं गुणी आहे ती बरं का. माझ्या लेकरांचं तुम्हाला सांगितलंय, आता तुमची पण लेकरं माझ्यापेक्षा चांगलीच असतेली, काय माझीच चांगली आहे म्हणत नाही मी. तर चला.